सकाळचा नाश्ता असेल किंवा टिफिन असेल, अशा वेळी जर तुम्हाला मुलांना पोषण तत्वयुक्त आहार द्यायचा असेल तर हे चपातीचे रॅप्स अगदी उत्तम असा पर्याय. मुलांना न आवडणाऱ्या असतील किंवा आवडणाऱ्या भाज्या असतील, सर्व भाज्या तुम्ही यामध्ये घालून हे रॅप्स तयार करू शकता. त्याचबरोबर अगदी चमचमीत तयार होणारे हे रॅप्स पाहून मुले देखील आवडीने टिफिन संपवतील. बऱ्याचदा आपली रात्रीची चपाती खूप शिल्लक राहते, अशा वेळेस सकाळच्या नाश्त्यासाठी देखील आपण अशा पद्धतीचे रॅप्स तयार करू शकतो किंवा सकाळी चपाती करून देखील मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीचे रॅप्स तयार करू शकतो. त्याचबरोबर हे रॅप्स दहा ते पंधरा प्रकारे कशा पद्धतीने बनवायचे हे देखील मी तुम्हाला आजच्या या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे खूप डिटेलमध्ये मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अगदी पोषण तत्वांनी युक्त असा हा आहार तुम्ही मुलांना दिलाच पाहिजे. रोजचा टिफिन जर तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने दिला तर मुले देखील अगदी उत्सुकतेने टिफिन संपवतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण व्हेजिटेबल चपाती रॅप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आता सकाळचे सहा वाजलेले आहे आणि मी ही टिफिनसाठी रेसिपी बनवत आहे. त्यासाठी मी ही ताजी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर काही भाज्या घेतल्या, या भाज्या मी आदल्या दिवशीच कट करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये भेंडी ही माझ्या मुलाला आवडत नाही, त्यामुळे मी भेंडी यामध्ये आवर्जून घालणार आहे. त्याचबरोबर चिंचेची चटणी देखील घेतली. ज्या ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडत नाही त्या सर्व भाज्या यामध्ये यूज करा असं मी सजेस्ट करेल, जेणेकरून मुलांना जर हे रॅप्स आवडले तर सर्व भाज्यांचे पोषण तत्व आपल्या मुलांना देते आणि मला खात्री आहे की मुले अशा पद्धतीचे रॅप्स नक्कीच आवडीने खातात. शंभर टक्के मुलांना हे रॅप्स आवडतातच. आता ही चिंचेची गोड चटणी मी ही आदल्या दिवशीच करून ठेवलेली आहे, ती चटणी यावर यूज केली. चपाती लाटल्यानंतर चिंचेची चटणी यावर आपण व्यवस्थित स्प्रेड करायची. त्यानंतर शिमला मिरची मी आदल्या दिवशीच कट करून फ्रीजमध्ये एका टिफिनमध्ये ठेवली होती. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली, जी हिरवी मिरची तिखट नसेल अशीच वापरा. फक्त कांदा आपल्याला दुसऱ्या दिवशी यामध्ये कट करून टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो वापरू शकता, वाटाणा, तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या सर्व भाज्या तुम्ही यामध्ये यूज करू शकता. आता यामध्ये भेंडी वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु मी या ठिकाणी आवर्जून ही भेंडी वापरलेली आहे, कारण माझ्या मुलांना भेंडी आवडत नाही आणि मला त्यांना भेंडी खाऊ घालायची आहे, त्यासाठी मी यामध्ये भेंडीचा वापर केलेला आहे. आता यावर मी हलकंसं मीठ स्प्रेड केलेलं आहे, जेणेकरून सर्व भाज्यांना व्यवस्थित असं मीठ लागले जाईल यासाठी ते मीठ स्प्रेड करताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाली होती, त्यामुळे मीठ या ठिकाणी नक्कीच टाका. त्याचबरोबर वरील बाजूने देखील चिंचेची चटणी टाकली. चिंचेची चटणी आणि गूळ याचं छान अशी आपल्याला थोडीशी गोड आणि तिखट अशी चटणी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी चव येईल. त्याचबरोबर पुन्हा एक चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि त्याला वरील बाजूने मी व्यवस्थित अशी ही चिंचेची चटणी लावून घेत आहे. आता आपला हा रॅप्स तयार करण्याचा पहिला प्रकार झालेला आहे. दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही चीज वापरून रॅप्स तयार करू शकता, पनीर वापरून रॅप्स तयार करू शकता. त्याचबरोबर तुम्ही फ-, प्रत्येक भाजी ही सेपरेट टाकून देखील रॅप्स करू शकता. सात ते आठ भाज्या टाकून सेपरेट सेपरेट टाकून सात ते आठ पद्धतीने रॅप्स तयार करू शकता. त्याचबरोबर जी बारीक शेव असते ती बारीक शेव यावर टाकून देखील तुम्ही रॅप्स तयार करू शकता. अशा पद्धतीने नऊ ते दहा प्रकार आहेत. त्याचबरोबर पनीर तुम्ही किसून देखील यावर, अ, टाकू शकता आणि त्याचं देखील रॅप्स तयार करू शकता. अगदी खूप वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे रॅप्स तयार करू शकता. आता आपण ह्या चपातीला देखील व्यवस्थित अशी चिंचेची चटणी लावून घेतल्यानंतर हलक्या हाताने अगदी छान असं प्रेस करायचं आहे. व्यवस्थित अशी ही चिटकून घ्यायची आहे. त्यानंतर तवा छान असा गरम करून घ्यायचा. त्यानंतर त्यावर आपण साजूक तूप टाकणार आहोत. साजूक तुपाऐवजी तुम्ही बटर देखील टाकू शकता. हे पहा, अशा पद्धतीने छान असं साजूक तूप टाकलेलं आहे. आता त्यावर आपण अगदी हलक्या हाताने अलगद आपल्याला ही चपाती, अ, ठेवायची आहे. हे पहा, आणि पुन्हा एकदा हाताने थोडीशी दाबून द्यायची आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे लो ते मीडियम फ्लेमवर अगदी छान कुरकुरीत अशी भाजून घ्यायची. आता तुम्ही या स्टेजला देखील ती चपाती कट करून घेऊ शकता किंवा ती एका बाजूने भाजून घेतल्यानंतर देखील कट करून घेऊ शकता. परंतु जेव्हा एका बाजूने आपण भाजून घेतो ना त्यावेळेस थोडीशी ती कडक झालेली असते आणि ती कट करायला थोडंसं कठीण जातं. त्यामुळे तुम्ही ह्या स्टेजला देखील व्यवस्थित असं कट करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही ते, अ, दुसऱ्या बाजूने भाजू शकता. हे पहा, अगदी मीडियम ते लो फ्लेमवर छान अशी आपल्याला त्याची जी लेअर आहे ना ती छान अशी कुरकुरीत क्रंची अशी करून घ्यायची आहे. दोन्हीही बाजूने आपल्याला मीडियम ते लो फ्लेमवर छान अशी तांबूस रंगावर भाजून घ्यायची. थोडंसं तुपाचा वापर या ठिकाणी जास्त करायचा जेणेकरून रंग देखील छान येतो. त्याचबरोबर हे रॅप्स चवीला देखील खूप छान असे लागतात. या ठिकाणी चिंचेची चटणी तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. ज्या भाज्या त्यासाठी लागणार आहेत त्या देखील आदल्या दिवशी कट करून ठेवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त चपाती लाटली की पटकन असे हे रॅप्स तयार होतात. दिसायला तर खूप छान असे दिसत आहे, तेवढे चवीला देखील छान असे होतात. आता मी या कटरच्या साहाय्याने छान असं हे कट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकाल हे कट करताना थोडंसं कठीण जातं, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला देखील अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घेऊ शकता. हे पहा, अगदी छान असे तयार होतात. साधारणतः आठ ते नऊ मिनिटांमध्ये हे रॅप्स बनवून तयार होतात. हे रॅप्स तयार करताना आपल्याला जास्त वेळेस त्याची उलटपालट करायची नाही, त्यामुळे तुम्ही एका वेळेस दोन कामे देखील करू शकता. अगदी पहिल्या बाजूने छान असे क्रंची भाजूस्तवर आपण दुसरं देखील काम करू शकतो आणि परत पुन्हा एकदा अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील भाजूस्तवर आपण आणखीन काही काम करू शकतो. त्यामुळे सकाळची घाई जरी असेल तरी हे रॅप्स अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये बनवून अगदी सहज तयार होतात.
दोन चपातीमध्ये एवढे सारे आपले रॅप्स बनवून तयार होतात. साधारणतः आपले दोन टिफिन तयार होतात. अगदी छान असे तयार झाले आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी करत असाल तर दोन टिफिन अगदी सहज तयार होतात. त्याचबरोबर तुम्ही जर चपाती थोडीशी मोठ्या साईजमध्ये केली तर अगदी दोन टिफिन आरामशीर यामध्ये तयार होतात. अगदी छान असे रॅप्स तयार होतात. यासोबत चिंचेची चटणी मी रात्री जी बनवून ठेवलेली आहे तीच देणार आहे. अगदी छान असे आहे. त्याचबरोबर तुम्हा तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्या सर्व भाज्या तुम्ही यामध्ये देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक भाजीचं सेपरेट सेपरेट देखील रॅप्स तयार करू शकता. वेगवेगळ्या भाज्यांचे वेगवेगळे रॅप्स तयार करू शकता किंवा तुम्ही एकाच वेळेस देखील तयार करू शकता. हे पहा, अगदी छान असे रॅप्स तयार झालेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे वेगवेगळ्या पद्धतीने कसे तयार करायचे हे देखील मी सांगितलेले आहे. अगदी छान असे तयार होणारे हे रॅप्स आहे. मी सहा वाजता हे रॅप्स तयार करण्यासाठी लागले होते आणि आता साडेसहा वाजलेले आहे. माझा टिफिन तयार झालेला आहे. अगदी छान असा हा टिफिन तयार होतो, झटपट तयार होतो. तुम्हाला यासाठी भाजी करण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ तुम्हाला रॅप्स तयार करण्यासाठी लागतो. त्यामुळे जास्त वेळ खाऊ अशी ही रेसिपी नाही, अगदी पटकन तयार होणारी आणि मुलांच्या आवडीचा विचार करून, पौष्टिकतेचा विचार करून आणि मुलांना जे वेगवेगळं हवं असतं त्याचा जर विचार करून आपण ही रेसिपी केली तर मुले देखील आवडीने टिफिन संपवतील. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. सध्या आपण टिफिनसाठीच्या ज्या वेगवेगळ्या रेसिपी कशा तयार करता येईल हे पाहत आहोत. रेसिपी आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.